रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण मासानिमित्त शिवशंभू महादेवाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. आल्या श्रावणाच्या धारा, शंभू बसले जपाला. आल्या श्रावणाच्या धारा, शंभू बसले जपाला. आल्या श्रावणाच्या धारा, आल्या श्रावणाच्या धारा, आल्या श्रावणाच्या धारा, शंभू बसले जपाला. आल्या श्रावणाच्या धारा, शंभू बसले जपाला. धरती आकाश भेटला, धरती आकाश भेटला, धरती आकाश भेटला, जटा सोडल्या मोकळ्या. धरती आकाश भेटला, जटा सोडल्या मोकळ्या. आल्या श्रावणाच्या धारा, शंभू बसले जपाला. आल्या श्रावणाच्या धारा, शंभू बसले जपाला. डोंगर पहाड हिरवा, डोंगर पहाड हिरवा, डोंगर पहाड हिरवा, नंदी फुलांनी झाकीला. डोंगर पहाड हिरवा, नंदी फुलांनी झाकीला. आल्या श्रावणाच्या धारा, शंभू बसले जपाला. आल्या श्रावणाच्या धारा, शंभू बसले जपाला. नाद ओंकार नामाचा, नाद ओंकार नामाचा, नाद ओंकार नामाचा, बेल पिंडीला वाहायचा. नाद ओंकार नामाचा, बेल पिंडीला वाहायचा. आल्या श्रावणाच्या धारा, शंभू बसले जपाला. आल्या श्रावणाच्या धारा, शंभू बसले जपाला. पार्वती पूजते महादेवा, पार्वती पूजते महादेवा, पार्वती पूजते महादेवा, पावला कैलासीचा राणा. पार्वती पूजते महादेवा, पावला कैलासीचा राणा. आल्या श्रावणाच्या धारा, शंभू बसले जपाला. आल्या श्रावणाच्या धारा, शंभू बसले जपाला. आल्या श्रावणाच्या धारा, आल्या श्रावणाच्या धारा, आल्या श्रावणाच्या धारा, शंभू बसले जपाला. आल्या श्रावणाच्या धारा, शंभू बसले जपाला. शंभू बसले जपाला. शंभू बसले जपाला. धन्यवाद.